जळगाव रेल्वे दुर्घटनेतील मृतांचा आकडा 13वर गेलाय. मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. रेल्वे प्रशासनाकडून मृतांच्या वारसांना 1.5 लाख रुपयांची मदत जाहीर करण्यात आली आहे. 13 मृतदेहांपैकी 10 जणांची ओळख पटली आहे, तर 3 जणांची ओळख अद्यापही पटलेली नाहीये. या संदर्भात पोलीस अधीक्षक डॉक्टर माहेश्वर रेड्डी यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी जुगल पाटील यांनी.
पुष्पक एक्सप्रेस दुर्घटनेमध्ये 13 प्रवाशांचा मृत्यू झाला असून यामध्ये जवळपास अनेक प्रवासी या ठिकाणी जखमी आहेत. नेमकी मृतदेह नेण्याची प्रक्रिया कशी केली जाणार या संदर्भातली माहिती देण्यासाठी वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर गिरीश ठाकूर आमच्यासोबत आहे. मी त्यांच्याशी बातचीत करूया. सर, काय सांगणार, हे जे मृतदेह आहे हे मूळ गावी नेण्यासाठी प्रशासनातर्फे आता कशी मदत त्यांना केली जाणार आहे?
रात्रीपासनं आपल्या म्हणजे 13 डेड बॉडी झालेल्या आहेत, त्यापैकी 6 डेड बॉडीजचं आपण शवविच्छेदन केलेलं आहे व शवविच्छेदनानंतर ह्या बॉडीज लाँग डिस्टन्स म्हणजे लाँग डिस्टन्स ट्रॅव्हल करणार आहेत. त्याच्यामुळं त्यांच्या शरीराला, डेड बॉडीला कसल्याही प्रकारचं प्रक्रिया होऊ नये याकरता एम्बाल्मिंगची प्रक्रिया आपण सुरू केलेली आहे. डेड बॉडीज अनाटॉमी डिपार्टमेंटला शिफ्ट केलेल्या आहेत. 1-2 तासामध्ये एम्बाल्मिंग प्रोसिजर पूर्ण होऊन जाईल आणि आपण ह्या डेड बॉडीज वापस शवविच्छेदनगृहामध्ये आणून पोलिसांना हँडओव्हर करू व पोलीस ह्याच्यानंतर पोलीस आणि जिल्हा प्रशासन हे त्यांना ॲम्ब्युलन्स किंवा रेल्वे किंवा बाकीच्या प्रक्रियेने त्यांच्या मूळ गावी किंवा मूळ ठिकाणी नेऊन पोहोचवणार आहेत.
अद्यापही काही मृतदेहांची या ठिकाणी ओळख पटली नसून नातेवाईक हे संभ्रम अवस्थेमध्ये दिसून येत आहेत. सर, काय?
कसं आहे, ह्या रेल्वेचा ॲक्सिडेंट असल्यामुळे आपल्या सर्वांना ज्ञात असतं की शरीराचे काही भाग वेगवेगळे होतात, त्यामुळे आयडेंटिफिकेशन प्रोसिजर ही डिफिकल्ट असते. रात्री जवळजवळ 8-9 वाजल्यापासून आयडेंटिफिकेशन प्रोसिजर सुरू आहे. आत्तापर्यंत कन्फर्म जे आहे हे 7 जणांचं कन्फर्म आयडेंटिफिकेशन झालेलं आहे. 3 जणांचं आहे हे आयडेंटिफिकेशन पण झालेलं आहे, पण कन्फर्म करण्याची प्रोसिजर आहे. उरलेल्या 3 जणांचं आयडेंटिफिकेशन अजून झालेलं नाही.
जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.